स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग टाकत आहे मी. तर आज आली आहे मी दीक्षाभूमीवर. 1 ऑगस्ट आहे आज, कारण का उद्या आहे दसरा 2 तारखेला, तर गर्दी खूप राहणार म्हणून मी आजच आले. आणि आत्तासुद्धा गर्दी खूप चालू झाली होती. बाहेरगावचे लोक येणं चालू झाले होते. हे सेंटर जेव्हा आम्ही एंट्री करतो तिथे तेव्हा हे चालू होतं, इथं रॅली होते आणि छान ढोल ताशासोबत चालू होतं. तर आतमध्ये आता निघालो आम्ही आणि इथपर्यंत गाड्या इथून आतमध्ये नेता येत नाही. आता यांच्या पायाला तुम्हाला माहीत आहे ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळं जास्त दूर चालता येत नाही. पण ते म्हणाले चल जाऊ, कसं हळूहळू जाऊ पण जाऊ. मग हे पण माझ्यासोबत आले दीक्षाभूमीवर. नाहीतर हे ना सतत 2-3 दिवस इकडेच राहतात. जसं तुम्हाला माहीत आहे स्टॉल असतो दीक्षाभूमीवर पुरी भाजीचा, त्या स्टॉलवरच असतात ते 2-3 दिवस. पण यावेळेस त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या पायाला जास्त वेळ उभं नाही राहतात. तरी म्हणाले जेवढं जमेल तेवढं घंटे राहणार मी स्टॉलवर. तर मग उद्यापासून ते स्टॉलवरच राहणार. आणि माझा टायमिंग हा फिक्स नसतो. मी 1-2 2-3 घंट्यासाठी येते. गर्दी ज्या टाईमला राहतात हे फोन करतात त्या टाईमला येऊन जातो आम्ही. आणि प्रत्येकजण भोजन वाटप आपापल्या परीनं करतो तिथे दान. तर इथून आम्ही स्टॉलवर, इथे ना स्टॉलवर एक खूप चांगली गोष्ट असते. इथे तुम्हाला पुस्तकं, पुन्हा मुफ्त शिबिर, रक्तदान, तुमचा विमा, जीवन विमा हे सगळं फ्री मिळतं. इथे स्टॉल लागलेले असतात. प्रत्येकजण आपापल्या परीने जितकी मदत करायचं तितके मदत करण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही इथे आले असाल तर तुम्हाला इथला नजारा तर माहीतच असेल. आणि गर्दी पहा, इथं सगळ्यात मोठा भोजनाचा जो स्टॉल असतो तो नितीन राऊत यांचा असतो आणि खूप मोठा स्टॉल आहे. दिसत असून तुम्हाला रांग बघा किती आहे. इथे पूर्ण जेवण असतं त्यांच्या स्टॉलवर. आणि हे सकाळपासूनच चालू झालेलं आहे. बघा गर्दी बघा स्टॉलवर. सगळ्यात मोठा दीक्षाभूमीवरचा स्टॉल यांचा असतो. हजारो लोक इथं जेवण करून जातात. आणि गर्दी म्हणाल तर आजपासूनच खूप झाली चालू. बाहेरगावचे लोक सगळ्यात जास्त असतात. आम्ही नागपूरचे लोक ना 14 ऑक्टोबरला येत असतो किंवा गर्दीच्या ठिकाणी कशाला गर्दी करायची, गावात आहे म्हणून आम्ही दिवसावर जास्त येतो. 14 ऑक्टोबरला पण येणारच आहे. पण आता जे स्टॉल असतात ना खूप छान असतात लागलेल्या, आतमध्ये मूर्त्या असतात, भरपूर पुस्तकं तुम्हाला खूप चांगले मिळतात, फ्रेम खूप छान मिळतात. तर म्हणून आज मी भरपूर भरपूर शॉपिंग केली आहे, ते तुम्हाला दाखवणारच काय केली. आणि ते एका खास गोष्टीसाठी शॉपिंग केली आहे, ते मला काम पडणार आहे. त्यामुळे मी खूप गोष्टी अशा दरवर्षी घेऊन हळूहळू ठेवल्या होत्या, ते यावर्षी कामात लागणार आहे सगळ्या गोष्टी. तर तुम्हाला दिसणार आहे बघा किती सुंदर इथं हत्ती पण होते, हत्ती मस्त होते. पण हत्तीची किंमत ना साहजिक आहे, पितळ महाग झाला त्याच्यामुळं ते महाग होणारच. खूप सुंदर डिझाईन केलेल्या होत्या. हे बघा किती सुंदर आहे ना, खूप मस्त होते, मला आवडले होते. पण माझ्याकडे ऑलरेडी होते त्याच्यामुळे मी नाही घेतले. आणि हे सगळं मी जेव्हा बुद्धा घ्यायला लागले ते तिथून बऱ्याचशा गोष्टी पण आणल्या होत्या. तर हे बघा असं म्हणजे खूप सुंदर वाटतं इथं आल्यानंतर, इतकं भारी वाटतं ना. इथं तुम्हाला पुस्तकांचा म्हणजे इतकं मिळणार पुस्तकं जे नाही ते, म्हणजे तुम्हाला कुठे सापडले नसेल ते पुस्तकं इथं मिळतात. जर तुम्हाला वाचण्याचा शौक असेल, तुम्ही पुस्तकप्रेमी असाल तर नक्की या. आणि यांना तर शौकच आहे, यांना म्हणजे माझ्याकडे कमीत कमी एक बोरं पुस्तकं असेल अजूनही आणि यांनी ती सगळी वाचलेली आहे. तर यांना पण खूप शौक आहे पुस्तकांचा, तर त्यामुळे ते पण नेहमी असे नवीन काही दिसले तर घेऊन जातात. तर इथं फ्रेम बघा, एक दिसली असेल तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेब असे दोन्ही एका फ्रेममध्ये आहे. तर खूप सुंदर सुंदर फ्रेम होत्या. आम्ही याच्यातली एक बुक केली आहे, ती नंतर आणणार आहे आम्ही. तर बघा, इथले फोटो पण मी सगळे घेतले, फक्त मला एक फोटो नाही सापडला, तो म्हणजे संत कबीरांचा. बाकी सगळे फोटो मला मिळाले. तर असं हे दीक्षाभूमीवर आल्यानंतर जे तुम्हाला जे नाही ते बघायला मिळतं आणि खूप भारी वाटतं. इथं आल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. तर मी पण घेतले आहे भरपूर फ्रेम, तुम्हाला दाखवणारच आहे. शॉपिंग पण भरपूर केली आहे मी, ते तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार. तर चला, आता जायचं आपल्याला आतमध्ये दर्शनाला. इथे आम्हाला 1-1.5 घंटा गेला, पूर्ण आम्ही सगळं बघितलं. तर आमची पूर्ण फ्रेम घेऊन घेतल्या आम्ही ज्या ज्या घ्यायच्या होत्या त्या. आता निघालो आम्ही दीक्षाभूमीवर. यांना इथे चालता चालता थोडासा पायाला लचका पडला. जसं तुम्हाला माहिती आहे, चालता चालता असं लक्ष राहत नाही का या पायाचं ऑपरेशन झालं आहे, असं बऱ्याचदा होतं, त्यांचं विसरून जातात ते. तर थोडंसं त्यांना झाला त्रास, पण मी म्हटलं होते नाही होत चालणं, तर नाही म्हणे, चल म्हणे, इथपर्यंत आलो तर आता आतमध्ये जायला काय हरकत आहे. तर आतमध्ये गेलो आम्ही. आणि एक गोष्ट सांगते ना, माझ्या पायाला जसं सांगितलं तुम्हाला त्रास होतो चिकनगुन्यापासून सुचतात. पाऊस चालू झाला होता इथे आणि दर्शनासाठी तरी लोक कंटिन्यू रांगेमध्ये उभे होते. आणि एक गोष्ट सांगते ना, एक आजी इथे एवढी म्हातारी होती ना, पूर्ण कुबडं होऊन चालत होती आणि ते पण पैदल, आतमध्ये वाहन कोणचंही येत नाही. खरंच कमाल वाटते, इतकं वय असूनसुद्धा म्हणजे किती शरीराला त्रास होतो तरी त्या न थकता चालत होत्या आणि पूर्ण कुबडं वाकून होत्या त्या, म्हणजे त्यांना किती त्रास होत असेल, तरी त्या इथे दर्शनाला आल्या. तर आपला हा पायाचा त्रास तर काहीच नाही. आणि आज तरी दर्शन शांततेने झालं, उद्या तर खूप गर्दी राहतं, लाईनमध्येच तुम्हाला 3-4 घंटे लागतात. तर इथे बघा किती सुंदर आहे दीक्षाभूमीला. मी नेहमीच येत राहतो, महिन्यातून एक दोनदा. फक्त यांचा ॲक्सिडेंट झाल्यापासून माझं कमी झालं येणं इथे, कारण का येणं होत नव्हतं, कोणी आणायला राहत नव्हतं, हे सोडून द्यायचे. तर आतमध्ये बघा गर्दी किती आहे, सगळेजण फोटो काढत होते आणि खूप भारी वाटतं की खूप दुरून दुरून लोक येतात, असं नाही इथलेच आहे, खूप दुरून कर्नाटक, उत्तर प्रदेश, म्हणजे बऱ्याच दुरून दुरून लोक इथे येतात. तर ते बघून खूप भारी वाटतं आणि त्यांचा उत्साह बघून तर अजूनच भारी. तर आता झालं आमचं छान मस्त दर्शन आणि इथे आता निघालो आम्ही, आमचा घरी जायचा टाईम झाला. आता वाजले रात्रीचे 9:30. इथून जाऊ आम्ही आता स्टॉलवर. जो तर आता स्टॉलवर आलो. बऱ्याच जणांना स्टॉलचा ॲड्रेस माहीत तुम्हाला दिसून जाईल इथे, तुम्हाला व्यवस्थित बघून घ्या. नागपूरला येत असाल तर या स्टॉलवर नक्की या आणि पुरी भाजीचा आनंद घ्या. तर आता आम्ही इथे थोडा वेळ थांबलो आणि मग घराकडे निघालो. पुन्हा उद्या येऊ स्टॉलवर आणि ज्यांचे भेट व्हायची असेल त्यांची नक्कीच होणार. बऱ्याच जण मला म्हणाले, ताई आम्हाला दीक्षाभूमीला यायचं आहे, स्टॉल कुठं आहे? तर तुम्हाला याच्यामध्ये ॲड्रेस दिला आहे. आजही संध्याकाळची गर्दी चालू झाली होती. तर भेटू आपण उद्या.